नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाल पालक कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पालकाची एक जुडी घेतलेली आहे, याचे पाने पाने तोडून घेतलेली आहे आणि आता ही पाने मी इथं पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. पानाला चिकटलेली माती ही पान पाण्याने निघून जाते. आता ही पाने अशा पद्धतीने इथं मी चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने पालक इथं मी चिरून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये मी अर्धी वाटी तुरीची डाळ घालणार आहे. ही डाळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता तुरीच्या डाळीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, तसेच चिरून घेतलेला पालक टाकून घ्यायचा आहे. शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचे झाकण लावून आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या पालकाच्या काढून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीनं इथं मी दाल पालक शिजवून घेणार आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर यांची आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. दाल पालकाला फोडणी देण्यासाठी इथं मी हे हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलं आहे. आपली डाळ पालक देखील शिजून तयार झालेली आहे, आपण बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला डाळ पालक शिजवून घ्यायचे आहे. आता आपल्याला रईच्या सहाय्याने हे थोडे अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे. मोहरी जिरे जिरे चांगले तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण जे हिरवी मिरचीचे वाटण करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचं आहे. तसेच कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे.
मिक्सरमधून काढून घेतलेल्या हिरवी मिरचीचे वाटण आपल्याला कड तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे आणि आता हे चांगले प्रकारे आपल्याला अशा पद्धतीनं परतून घ्यायचं आहे. मिरची चांगली तेलामध्ये परतल्या परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेला डाळ पालक टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला डाळ पालकाला चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. अशा पद्धतीनं छान प्रकारे आपली दाल पालकाची भाजी बनवून तयार होते. आपण एकदा नक्की ही घरी रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. छान प्रकारे आपली दाल पालकाची भाजी बनवून तयार झालेली आहे. आपण हे दाल पालक चपातीसोबत किंवा डाळ भात भातासोबत देखील सर्व करू शकतो. छान प्रकारे आपली दाल पालकाची भाजी बनवून तयार झालेली आहे. धन्यवाद.